शिरसोडीचा रायफल पण गटपास आहे बघा. शेवाळाबांचा बाबा संघ पळालाय आज. दोन तीन टांगांना गाडी लागली बाबा, लय स्पीड लागली या गाडीला. वादळ पण गटपास आहे बघा. फाजील संघ पळालाय आज. फाजील पण गटपास आहे बघा पुसेगाव मैदानामध्ये. फाजील चाळीसमध्ये गटपास आहे आणि वादळ संघ पळालाय आज. अ, पुसेगाव मैदानामध्ये मॅगी गटपास आहे बघा. एकोणीसमध्ये गाडी पळाली. अ, मॅगीसोबत भिवगाड एक्सप्रेस वजे जे घरचीच गाडी पळाली त्यांची. सहजा पण गटपास आहे आज पुसेगाव मैदानामध्ये. मग तो पण गटपास आहे बघा आज पुसेगाव मैदानामध्ये. आणि आज अ, निंबाळकर सहजासोबत पळालाय. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पण गटपास आहे बघा आज पुसेगाव मैदानामध्ये. आणि आज ह्या चिक्यासोबत पळालाय. तेवीसमध्ये गाडी पळाली. दैवत शेठ लोणंद यांचा जॉर्डन ह्यासोबत पळालाय बघा, गटपास आहे. दैवत शेठ लोणंद यां- यांचा जॉर्डन पण गटपास आहे बघा. जॉर्डन गटपास आहे पंचवीसमध्ये. आणि ह्यासोबत ओगलेवाडीचा गोट्या बाहेर पण आज गटपास आहे बघा पुसेगाव मैदानामध्ये. ओगलेवाडीचा गोट्या गट सातमध्ये गटपास आहे. पिस्टन गटपास आहे बघा आज पुसेगाव मैदानामध्ये. एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल संघ पळाली गाडी, सत्तावीसमध्ये पळाली बघा. बकासूर पण गटपास आहे बघा आज पुसेगाव मैदानामध्ये.